Sanjay Raut आणि Vijay Wadettiwar यांचं थोडं वक्तव्य, थोडं वादावाद झाली. त्यांनी ऍक्च्युली Sanjay Raut नी पहिला तर नाही, पहिला Vijay Wadettiwar यांनी वक्तव्य केलं की जी हार झाली आहे Congress ची आणि ओव्हरऑल Mahavikas Aghadi ची, ती त्याच्या मागं कुठं ना कुठं आपलं जे एक जागा वाटपात उशीर झालाय, जे एवढं उशीर केलं ते पूर्ण टाळाटाळ केली, त्यात नाना पटोले वगैरे आणि Sanjay Raut या दोघांचं नाव घेऊन Vijay Wadettiwar यांनी म्हटले की या दोघांमुळेच जागा वाटपाचं जे आहे ते डिले होत गेलं आणि जे दोन दिवसात जागा वाटप व्हायला पाहिजे होतं त्यासाठी वीस दिवस गेले. ती व्हिडिओ क्लिप तुम्ही ऐका, बाईट आहे ह्यांची Vijay Wadettiwar यांची.
नाही, विधानसभेला फटका बसण्याचे अनेक कारण असले तरी हे पण कारण नक्कीच आहे. वीस दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि Sanjay Raut हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली.
आता यावर जे उत्तर Sanjay Raut नी दिलंय, कारण की Vijay Wadettiwar यांनी साफतः नाना पटोले आणि Sanjay Raut हे दोन पक्षाचे प्रमुख म्हणजे असं नाव घेऊन त्यांनी म्हटले की हे दोघंच डायरेक्टली त्या जागा वाटपाच्या चर्चेत होते, एका एका जागावर अनेक दिवस चर्चा होत होत्या, शेवटपर्यंतही सुद्धा यांची चर्चा संपली नव्हती. मग त्यावर Sanjay Raut आंनी रिप्लाय दिलाय Vijay Wadettiwar यांना, ती क्लिप पण एकदा ऐका.
की जागा वाटपाची प्रोसेस ज्या पद्धतीनं लांबवली गेली, ते लांबली गेली, त्याची गरज नव्हती. आणि ती का, कोणामुळे आणि कशी लांबली हे बहुतेक Vijay Wadettiwar यांना माहीत असावं. माननीय शरद पवार साहेब असतील, जयंतराव पाटील असतील, आम्ही सगळे असू शिवसेनेचे, शेवटच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जागा वाटप संपलेलं नव्हतं, हे सत्य. कोणत्याही अलायन्समध्ये किंवा आघाडीमध्ये जागा वाटप इतक्या विलंबानं झालं तर एक अस्वस्थता पसरते, कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळत नाही. या उलट महायुतीमध्ये साधारण दोन महिन्यापूर्वी जागा वाटप संपलेलं होतं. बाकी त्यांच्या चर्चा वगैरे काही सुरू असतील.
मग आता Sanjay Raut आंनी जे म्हटलंय की महायुतीचं जे जागा वाटप आहे ते पहिल्या दोन दिवसातच झालं आणि मग नंतर त्या चर्चा वगैरे चालत राहिल्या. हीच गोष्ट Sanjay Raut आंवर अनेकदा व्हिडिओ बनवून मी सांगितली होती की Sanjay Raut जे आहेत ते शिवसेनाचं काम नाही करत आहेत, नाही नाही ते काम करतायत बीजेपीसाठी. कारण त्यांनी जो घोळ अख्ख्या जागे वाटपात वाटपात घातला होता, जो नाना पटोलेंसोबत भांडण म्हणा, एका एका जागेंवर पूर्णतः एकमेकांविरुद्ध फार शिवीगाळ करा. एकदा तर Sanjay Raut आंनी आणि म्हटलं की बाबा नाना पटोले बैठकीत जर दिसले तर मी येणारच नाही बैठकीत, असलं टोकाचं वक्तव्य Sanjay Raut आंनी केलं.
म्हणजे विचार करा की तो नाना पटोले Congress चा प्रदेशाध्यक्ष आहे आणि प्रदेशाध्यक्षाला तुम्ही म्हणताय की जागा वाटपाच्या बैठकीत तू आलास तर मी बैठकीत येणार नाही म्हटल्यावर किती Sanjay Raut किती उच्च पदावर, म्हणजे उद्धव ठाकरेंपेक्षाही शिवसेना प्रमुख झाले तसं वाटायला लागले. असं त्यांना वाटत होतं की उद्धव ठाकरे सीएम झाले पाहिजे, जास्त जागा घेऊ म्हणजे जास्त जागा निवडून येतील आणि जास्त जागा ज्याच्या त्याचा सीएम होणार, असा फॉर्म्युला यांनी ऑलरेडी फायनल करून टाकला होता. या सगळ्या लोकांना, नाना पटोले, Vijay Wadettiwar आणि Sanjay Raut या तिघांना आणि इतर नेतेही Congress चे, या सगळ्यांना कन्फर्म झालं की लोकसभेचं यश मिळालंय ना ते विधानसभेत तर आपलं कन्फर्म आहे यार, म्हणजे आपणच जिंकतोय आणि आपल्याऐवजी आहे कोण, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि त्याचे आमदार चाळीस निवडून येणार नाही असले वक्तव्य सुद्धा Shiv Sena चे आमदार करत होते. मग त्याच्यावरून हे सगळे जे जागा वाटपाचा घोळ झालता की आम्ही सगळ्यात जास्त जागा घेणार. तिकडे दुसरीकडे शरद पवार वारंवार म्हणत होते की बाबांनो मुख्यमंत्रीचा जो चर्चा आहे, जो पेच आहे तो निवडणुकीच्या नंतर आपण सॉल्व्ह करू. पृथ्वीराज चव्हाण सुद्धा आलते बाहेर, त्यांनी म्हटलं की कसं काय Congress ने हमेशा डिसाईड केलंय की निवडणुकीच्या नंतरच आम्ही डिसाईड करतो कोण मुख्यमंत्री होणार. त्यांनी पण याची सुरुवात केली या भांडणाची की कोण मुख्यमंत्री होणार आणि काय. म्हणजे ह्यांचं सत्तात यायच्या अगोदर, निवडणूक लढवायच्या अगोदर, निवडणुकीत कोण जिंकलंय काय रिझल्ट आहे हे बघायच्या अगोदर कोण सीएम होणार ह्याच्यावर त्यांची चर्चा चालली होती. आणि ही कारणं हे कालपर्यंत स्वीकार करायला तयार नव्हते बरं का. Sanjay Raut वारंवार म्हणत होते की नाही नाही सगळं ईव्हीएम मुळे झालंय घोळ आणि ह्याच्यामुळे झालंय, अशी कारणं वारंवार देत होते. पण ह्यांना मनात माहिती होतं, हे मलाही माहिती होतं की Sanjay राऊतला माहिती आहे की आपल्या जी अपयश आपल्याला भेटलं त्याच्या मागं कारण काय आहे. नाना पटोले यांनाही माहिती आहे की आपण किती काम केलंय Congress साठी आणि किती निरर्थकपणे आपण केवळ Sanjay राऊतांसोबत वादावाद करत राहिलोय. पूर्ण प्रोसेसमध्ये एक दीड महिन्याची वेळ होती, पूर्ण दीड महिन्याची. ह्यांचं शेवटचं म्हणजे उद्या मतदान आहे तेव्हा सुद्धा यांचं डिसाईड नव्हतं अनेक जागांवर की कोण उमेदवार असणार आहे. मग एंड टाइमला यांनी पूर्ण घोळ घालून टाकला की एका एका जागेवर दोन दोन उमेदवार देऊन टाकले. त्या दुसऱ्या बाजूला महायुती पूर्ण ऑर्गनायझेशनली आणि प्लॅनिंग करून आणि जिथं दोन दोन उमेदवार द्यायचे होते ना तिथं पण नर आपले देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांनी बसून बोलणी करूनच एका जागेवर दोन उमेदवार दिले होते पूर्णतः. फक्त ते नवाब मलिकचं एक जर सोडलं तर त्या जागेवर सोडलं तर मग ऑलमोस्ट सगळ्या जागांचं महायुती सॉर्ट आउट होतं. पण दुसरीकडे Mahavikas Aghadi बघितलं ना, सोलापूर पासून प्रत्येक जिल्ह्यात म्हणा एक जागा अशी होतीच की यांना बीजे शिवसेनालाही ती जागा पाहिजे, Congress लाही ती जागा पाहिजे, वरून मग राष्ट्रवादी एखाद्या वेळी आपले जयंत पाटील येणार की नाही नाही ही जागा तर आमची आहे, कसं काय मग हे, म्हणजे ह्या वादावादात जी ऍक्च्युली ह्यांची संयुक्त बैठका व्हायला पाहिजे होत्या, संयुक्त सभा व्हायला पाहिजे होत्या, ह्या एकतर त्यांनी घेतल्याच नाही, बिलकुल घेतल्या नाहीत. एकही बैठक, फक्त राहुल गांधी तो आलता मुंबईला तेवढी एक जर सभा बघितली तर सोडून एखादीही बैठक यांची प्रॉपर झालेली नाहीये, बिलकुल प्रॉपर झालेली नाहीये. ना कॉमन मेसेज हे देऊ शकले जनताला की बाबा आम्ही काय करणार आहोत. ह्यांचं फक्त देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करायचं, ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना शिव्या घालायच्या, फार ते परत जरांगे पाटीलचं परत त्यांना सोबत भेटली, त्यांचं परत त्यांचा काहीतरी प्रचार करायचं, Sanjay Raut आपले वेगळेच शिव्यागाळी करायचं, त्यांचं काम वेगळं सुरू सुरू आहे, नाना पटोले आपलेच काहीतरी वेगळं करतायत. म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती यांची तयार झाली की ह्यांनाच कळना की यांचा कॉमन मोटिव्ह काय आहे. बाबा आम्ही जनतेला देणार काय आहोत? जनतेला एक रोडमॅप दिला असता की Mahavikas Aghadi काय करणार आहे, सत्तेत आल्यावर आमची इकॉनॉमिक पॉलिसी काय आहे, महाराष्ट्रासाठी आम्ही काय करणार आहोत. हे सगळं गेलं पाण्यात, पूर्ण जनता गेली भाडमध्ये. मुख्यमंत्री कोण होणार या पॉइंटवर अगोदर चर्चा करा. अरे उद्धव ठाकरे तर तुम्ही विचारू नका, डायरेक्ट दिल्लीला गेलेत. मला विश्वास नव्हता झालतं की डायरेक्ट ठीक आहे बाबा तुम्हाला चर्चा चालू आहे, पण डायरेक्ट दिल्लीला राहुल गांधीच्या पायात, सोनिया गांधीच्या पायात डायरेक्ट. अरे बाळासाहेब ठाकरे काय म्हणायचे की सोनिया दिल्लीत सोनिया समोर हिजडे झुकतात आणि उद्धव ठाकरे झुकणं सोडा डायरेक्ट पालथेच पडले सोनिया गांधी समोर. एवढी गंभीर परिस्थिती संपूर्ण महाविकास आघाडीत पूर्ण दीड महिने आणि ऑलमोस्ट दोन महिन्याच्या अगोदरही, म्हणजे निवडणूक अनाऊन्स व्हायच्या पहिल्यापासूनच लोकसभा निवडणूक जेव्हा झाली, रिझल्ट आले आणि त्या जिंकण्याच्या नशेत, या महाराष्ट्रात स्पेसिफिकली म्हणतोय की जास्त जागा यांच्या निवडून आल्या ना, त्या नशेतच हे लोक होते की लोकसभा तर आपण ऑलमोस्ट कॉन्कर केली आहे, विधानसभा तर आपल्या एकदम म्हणजे एका बोटावरचा खेळ आहे, आपणच येतोय आणि आपलाच मुख्यमंत्री आहे, मग ह्याच्यावरून मग कोण मुख्यमंत्री होणार, मग यांच्यात भांडणं सुरू झाली. मी किती वेळा आणि वरिष्ठ पत्रकारांनी सुद्धा यांना सांगितलं होतं की बाबांनो घोळ नका घालू, प्रॉपरली काम करा, तुम्ही तुमच्याकडे प्लस आहे सर्व काही. देवेंद्र फडणवीसांना जातीचा सेटबॅक आहे, परत एकनाथ शिंदेंना पक्ष तोडलाय म्हणून त्याचं एक सेटबॅक आहे, अजित पवारांना तर सेटबॅकच सेटबॅक आहेत, लोकसभेवरून सेटबॅक लागतायत. पण एकच ह्यांची जी प्रॉपर शरद पवारांचं नाव एक होतं यांच्याकडं, म्हणजे चांगला नेताचा चेहरा यांच्याकडे होता, एवढा असूनही यांना यांनी सगळं पाण्यात घातलं आणि महाविकास आघाडीला ऑलमोस्ट आता संपण्याच्या दिशेवर आली. कारण जे जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री जे आहेत ओमर अब्दुल्ला, त्यांनी डायरेक्टली म्हटले की इंडिया अलायन्स जर फक्त लोकसभेत तर यांचं नियोजन होतं ना, कारण की तेजस्वी यादवनी वक्तव्य केलंय की जे दिल्लीचं जे विधानसभा आता व्हायला लागली आहे त्यात आम आदमी पार्टीच्या विरुद्ध Congress मैदानात उतरली आहे. तर त्यावर तेजस्वी यादवला विचारलं की बाबा दिल्लीत का Congress आणि आम आदमी पार्टी विरुद्ध लढतायत, दोघं तर इंडिया अलायन्स मध्येच आहेत, मग का इंडिया अलायन्स संपलं का? मग त्यावर तेजस्वी यादव म्हटलं की हे जे इंडिया अलायन्स आहे ना ते फक्त नॅशनल लोकसभेचं जे निवडणूक होती त्यातच फक्त अशी अरेंजमेंट केली होती, विधानसभेत असं काहीही नाहीये. त्यावर ओमर अब्दुल्ला काय म्हटले ते तुम्ही ऐका सगळ्यात अगोदर. जस्ट अ सेकंड, ती क्लिप मी प्ले करतो.
जहां तक मुझे याद है इस पर कोई वक्त की सीमा लगाई नहीं गई थी। और बदकिस्मती की बात यह है कि क्योंकि इंडिया ब्लॉक की कोई मीटिंग बुलाई नहीं जा रही है तो इसमें कोई क्लैरिटी नहीं है, ना लीडरशिप को लेके, ना एजेंडा को लेके, ना आगे क्या हम रहेंगे या नहीं रहेंगे इसको लेके। शायद दिल्ली के इंतखाबात हो जाएं, उसके बाद अच्छा ये होगा कि इंडिया ब्लॉक के तमाम जो हिस्सेदार हैं उनको बुलाया जाए और इस पर क्लैरिटी हो। अगर ये सिर्फ पार्लियामेंट इलेक्शंस के लिए था, इसको वाइंड अप करिए, फिर हम अपना काम अलग से करेंगे। अगर पार्लियामेंट इलेक्शन के बाद ये असेंबली के लिए भी है तो फिर हमें मिल के काम करना होगा।
ऐकलं? ओमर अब्दुल्ला काय म्हणतात की अशी लिमिट कधीही सेट केलीच नव्हती. ज्या सभा झाल्या त्यात जे काही त्यांची प्लॅनिंग वगैरे होती त्यात फक्त चर्चा एवढीच झाली की लोकसभेत कसं निवडणूक लढायची आहे, ते विधानसभात कंटिन्यू होईल का किंवा विधानसभात करायचं नाहीये, अशी काहीच चर्चा झालीच नव्हती ना. मग दिल्लीत मला एक कळलं की Congress असं आपल्या पायावरच कुऱ्हाड का मारते की आम आदमी पार्टीच्या विरुद्ध एकतर ऑलमोस्ट आता Congress फ्रीज झाली असं वाटायला लागले दिल्लीत, कारण की दोन हजार चौदा मध्ये तुम्ही सपाट झालात, दोन हजार एकोणीस मध्येही तुम्ही सपाट झालात, लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुकीत. तिथं आम आदमी पार्टीने तुमचा वोट शेअर पूर्ण खाल्लाय, लिटरली खाल्लाय. कारण की दोन हजार तेरा मध्ये जेव्हा निवडणूक आम आदमी पार्टीने पहिल्यांदा लढवली होती तेव्हा almost twenty five thirty percent vote share त्यांनी घेतला होता. ट्वेंटी पर्सेंट Congress कडे होता, तीस पर्सेंट त्यातला बीजेपीकडे, असा आसपास अरेंजमेंट अशी होती. पण जेव्हा सेकंड निवडणूक झाली, मध्यवर्ती निवडणूक जेव्हा घेण्यात आल्या तेव्हा आम आदमी पार्टीने डायरेक्टली पन्नासवर उडी मारली, म्हणजे पन्नास टक्के वोट शेअरवर. पण बीजेपी आपल्या वोट शेअरवर होतीच पन्नास टक्केच्या आसपास. मग टक्के खाल्ले कोणाचे आम आदमी पार्टीने? ते खाल्ले Congress चे, कारण की सेक्युलर वोट, मुसलमानांचे वोट हे सगळे Congress चे गेलेत. आणि मागच्या दोन निवडणुका दिल्लीमध्ये Congress फ्रीज झाली आहे. त्यांचे कार्यकर्ते आता सांगायला त्यांना लाज वाटायला लागली की आम्ही Congress चे कार्यकर्ते, सिरियसली. आणि Sanjay राऊतांनी याच्यावर टिप्पणी केली आहे की निवडणुका जेव्हा जेव्हा लोकसभाच्या निवडणुका झाल्या त्यानंतर एकही बैठक अजून इंडिया अलायन्सची झालीच नाहीये. मग त्यावरून कसं म्हणायचं की ही अंडा इंडिया अलायन्स अजूनही चालू आहे? राहुल गांधींना एक एक घमंड आलाय, म्हणजे लोकसभा निवडणूक म्हणजे सर्व आहे, राज्यात काय आपण हरो, काय Congress संपव, त्याशी त्यांना काहीही लेणं देणं नाही. महाराष्ट्रामध्ये काय झालं त्यानंतर बैठका घ्यायच्या, नाना पटोलेंच्या ऐवजी दुसरा प्रदेशाध्यक्ष द्यायचा, यावर काही चर्चा अजून अद्याप झालेली नाहीये. म्हणजे महाराष्ट्रात आपण हरलो का यावर समीक्षा करणं, हरियाणात आपण का हरलो यावर समीक्षा करणं, यावरही Congress अजूनही तयार नाहीये. आणि स्पेशली राहुल गांधी अजूनही स्वप्नातच आहेत की आपलं संविधानचा नरेटिव्ह चाल चालतोय, लोक त्याला मानतायत. अरे तुझ्या त्या संविधानच्या नरेटिव्हला महाराष्ट्रात लात मारली आहे लोकांनी, लात, लिटरली लात मारली आहे. हरियाणात तर ते जलेबीवाला फालतू जे वक्तव्य त्यांनी दिलं होतं त्याला तर पूर्ण सपाटच केलाय Congress ला पार. जे जाट आणि याच्यावर बसून तुम्ही जिंकण्याचं म्हणत होता ते जाट लोकांनी सुद्धा बीजेपीला वोट दिलेत आणि इथं मराठ्यांनी सुद्धा महाराष्ट्रात बीजेपीला आणि एकनाथ शिंदेला वोट दिलेत. तुम्ही काय मराठ्यांचा घेऊन बसला होता की जरांगे पाटील आपल्या सोबत आहेत, आपण जिंकू, आपल्याशिवाय हायच कोण, असले नारे लागत होते. पण रियालिटी महाराष्ट्राच्या लोकांनी राहुल गांधीला दाखवली आहे की बाबा तुझं संविधानाचं जे फेक नरेटिव्ह होतं ते चाललं लोकसभेत, आता आता बस कर बाळा, आता पुढचं काहीतरी बघा, काहीतरी नवीन काढा. अरे यांना फक्त एकच नेरेटिव्ह आहे यांचा की नरेंद्र मोदीला हरवायचंय, बीजेपी एक धार्मिक पार्टी आहे, गुंडागर्दीची पार्टी आहे. आम आदमी पार्टीचे आपले अरविंद केजरीवाल एकच वक्तव्य करतायत बार बार की गुंडागर्दीवाली पार्टी आहे बीजेपी, म्हणून बीजेपी सोबत जायचं नाहीये. अरे बीजेपीच्या इकॉनॉमिक पॉलिसीज बघा तुम्ही, त्याचे काय मुद्दे आहेत यार, ते काय त्यांचं प्लॅनिंग चालू आहे बीजेपीचं, ट्वेंटी ट्वेंटी फोर्टी सेव्हनचं काय विजन आहे यावर बोलायचं सोडून फक्त एक रिजनलवाद, एक रिजन आपलं रिलिजन रिलिजनचा मुद्दा घ्या आणि ह्याच्यावर फक्त बोलणं चालू आहे यांचं. बीजेपी म्हणजे फक्त कट्टरता, धार्मिकता असले मुद्दे चालू आहेत. या राहुल गांधी थोडी जरी अक्कल असेल ना त्याला, Congress च्या बाकी नेत्यांनी Congress आपल्या राहुल गांधीला आता बाजूला गेलं पाहिजे. कारण की इंडिया अलायन्सचे जे बाकीचे नेते आहेत ना, Sanjay Raut, उद्धव ठाकरे झाले, ओमर अब्दुल्ला झाले, ते लोक का म्हणतात आज असं की इंडिया अलायन्स संपली? कारण की राहुल गांधी Congress वर बोज आहेत आणि तो बोज आता Congress जो आहे तो इंडिया अलायन्सवर लादायचा प्रयत्न करते. कारण बाकीचे आता Congress मजबूर आहे, कारण की गांधी परिवारशिवाय त्यांचं चालत नाही. आपले जयराम रमेश झाले, चिदंबरम झाले, त्यांना आता ते राहुल गांधी प्रेमळ वाटायला लागलेत. पण इंडिया अलायन्सचे बाकी नेता का राहुल गांधीचं वजन सहन करतील? त्यांचं अपयश आपल्या हिस्साला का? साहजिक प्रश्न आहे. इंडिया अलायन्सचे बाकी नेते विचारतीलच. आणि जर तुमची निवडणुकीच्या नंतर लोकसभेच्या एकही बैठक झाली नाही आणि ऑलमोस्ट पाच सहा महिने, सात महिने व्हायला लागलेत आणि सात महिन्यात जर तुम्ही कॉर्डिनेट नाही केलंय बाकीच्या नेत्यांना, तर तुमची इंडिया अलायन्स जिवंत आहे असं कसं म्हणता येईल? आणि राहुल गांधी आहेत कुठं? अरे काल ते कॉफी बनवत होता तो, काय बोलावं राव, कॉफी बनवतोय, कॉफी कधी कुठं सिमेंट भरतोय, काय करतोय, अरे जरा तरी अक्कल लाव राव. अरे तुझ्या पार्टीची काय हालत चालली आहे, हरियाणात काय झालंय, महाराष्ट्रात काय झालंय, जम्मू काश्मीरमध्ये अरे भिका मागताय तुम्ही, झारखंडमध्ये सुद्धा भिका मागताय त्या सोरेन समोर की बाबा आम्हाला उपमुख्यमंत्री पद द्या. त्यांनी तर तुम्हाला इज्जत सत नाही दिली झारखंडमध्ये, इज्जत इज्जत म्हणतोय राहुल गांधी त्याच्या पाया पडत पडत झारखंडला गेलते, सभा युवा गेला त्यासोबत, पण काय दिलं सोरेननी तुम्हाला? कारण त्याला माहिती आहे की Congress सोबत असो नसो काही फरक नाही पडत आम्हाला. कारण Congress ची लायकी जी आहे ती इंडिया अलायन्सच्या प्रत्येक घटक पक्षाला कळालेली आहे की Congress ला सोबत घेतलं तर नुकसान आपलंच आहे, Congress चं तर नुकसान होणारच राहुल गांधीमुळे, पण ह्याला जर आपल्यासोबत घेतलं ना, ह्याच्या नावानं आपल्याला नुकसान जास्त होणार आहे. आणि उद्धव ठाकरेला हे चांगलं कळालेलं आहे, म्हणून ते आजकाल सावरकर आणि हे सगळं हिंदुत्वाचा नरेटिव्ह वापस सुरू केलाय त्यांनी.